एकत्रीकरण योजना आणि त्या योजना राबवताना झालेला गलथानपणा हा आपल्या महाराष्ट्र राज्यापुढचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे एकत्रीकरण योजना आणि त्याची अंमलबजावणी आणि त्यातले दोष याचा त्रास कित्येक पिढ्यानपिढ्या लोकांना होतो आहे आणि इथून पुढे सुद्धा बरेच कालावधी तो त्रास होतच राहणार आहे. या त्रासाची माहिती देणारा किंवा विवेचन करणारा एक छोटासा व्हिडिओ आपण याआधी प्रदर्शित केला होता आणि त्याच्यानंतर या त्रासानी ज्यांना छळलंय अशा लोकांपैकी काही लोक आमच्याकडे येऊन गेले आणि त्यापैकी एक महत्त्वाचं उदाहरण जे माझ्या नजरेस आलं, ज्यातनं आपण बरंच काही शिकू शकतो, ते आपल्या पुढे मांडण्याकरता हा छोटासा व्हिडिओ. या प्रकरणात झालं काय होतं, तर नेहमीप्रमाणे एकत्रीकरण योजनेमध्ये सगळ्या चुका झाल्या होत्या. एकत्रीकरण योजनेच्या आधीचं क्षेत्रफळ आणि नंतरचं क्षेत्रफळ याचा काही ताळमेळ लागत नव्हता आणि आधीचं क्षेत्रफळ आणि नंतरचं क्षेत्रफळ वेगवेगळ्या नावावर वेगवेगळ्या ठिकाणी गेलं होतं. सुदैवानी ज्यांच्या क्षेत्रफळामध्ये बदल झाला होतं ते परिचित होते, नातेवाईक होते आणि जेव्हा ज्यांचं क्षेत्रफळ कमी झालंय आणि ज्यांचं क्षेत्रफळ आता वाढलंय त्यांच्यामध्ये बोलणी झाली, तेव्हा त्यांच्यात असं ठरलं की आपण एकमेकांचं जे क्षेत्रफळ होतं ती अदलाबदली करून टाकूया, कारण आपलं पूर्वीचं जसं होतं ते तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. हा नवीन जो बदल झालेला आहे तो एकत्रीकरण योजनेतल्या गलथान कारभाराने झालेला आहे, प्रत्यक्षात काही कोणाचं क्षेत्र कमी जास्त झालेलं नाही. मग ते तसं करायचं ठरलं. पण त्याच्यात गंमत काय झाली की ह्या लोकांनी त्यांच्या लाभावर सगळं क्षेत्र बदलून दिलं, म्हणजे सगळ्या क्षेत्राची मालकी त्यांना हस्तांतरित केली आणि या लोकांना जेवढं क्षेत्र मिळायला हवं होतं त्याच्यापेक्षा कमी क्षेत्र हस्तांतरित करायचं ठरलं. आता तेव्हा एकमेकांवरचा विश्वास म्हणा किंवा भोळेपणा म्हणा याच्यामुळे ते होऊन गेलं आणि त्याच्यानंतर बराच कालावधी लोटला तरी सुद्धा ते उरलेलं क्षेत्र काही नावावर करायला तयार होईना. मग त्याच्यावरनं वादावादी झाली. दरम्यानच्या काळात जे क्षेत्र यांच्या नावावर होतं, ताब्यात होतं, त्याच्यात यांनी घर बांधायला काढलं, त्याच्यावरनं वादावादी झाली. तो वाद थेट न्यायालयामध्ये पोचला आणि न्यायालयामध्ये तो वाद पोचल्यावर त्याच्यात समझोता झाला आणि या समझोत्यामध्ये खरं म्हणजे तो वाद जो होता तो घर बांधकाम चालू असलेलं जे काही क्षेत्र होतं त्याच्याबद्दलचाच फक्त वाद मर्यादित होता. म्हणजे त्याचा निकाल किंवा त्याचा समझोता जो काही व्हायचा तो सर्वसाधारणतः त्या क्षेत्रफळापुरताच असणं गरजेचं होतं. पण तिथे सुद्धा या लोकांची फसवणूक झाली. त्या समझोत्यामध्ये यांच्याकडनं असं लिहून घेण्यात आलं की ते जे यांना मिळालेलं क्षेत्र आहे, जिथे यांचं घर आहे, ते तर त्यांना मिळेलच, पण त्याच्याबरोबर यांच्या जुन्या क्षेत्रामध्ये यांच्या म्हणण्यानुसार समोरच्या लोकांचा जो ताबा आहे त्या ताब्याला हे लोक कधीही हरकत घेणार नाहीत, असं स्पष्टपणे त्या समझोत्यामध्ये लिहिण्यात आलं आणि त्या समझोत्याच्या अनुषंगाने त्या दाव्याचा निकाल लावण्यात आला.
आता हे सगळं जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला धक्का बसला, कारण या सर्वसामान्य भोळ्या भाबड्या माणसांची भयंकर फसवणूक झाली होती. म्हणजे एकीकडे एकत्रीकरण योजनेने त्यांचं नुकसान झालं, बरं एकत्रीकरण योजनेने झालेलं नुकसान त्यांनी अदलाबदली करून घ्यायचं ठरवलं, त्यातही म्हणजे आधी सरकारने फसवलं, नंतर यांच्या बरोबरचे जे लोक होते त्यांनी यांना फसवलं, थोडंसं क्षेत्र नावावर करून दिलं, बाकी दिलंच नाही. बरं त्याच्यावरनं पुन्हा जेव्हा वाद निर्माण झाला आणि यांनी उरलेल्या क्षेत्रामधलं जे इतरांचं अतिक्रमण होतं ते काढून टाकू नये भविष्यात म्हणून त्याचा सुद्धा मुद्दा त्या समझोता करारामध्ये घेऊन टाकला. म्हणजे आता समजा एकत्रीकरणातील चुका दुरुस्त करून नवीन अभिलेख बनवता जरी आला तरी ती परिस्थिती परत अर्धवटच राहील, कारण अभिलेखावर नाव आणि क्षेत्रफळ दुरुस्त झालं तरी ताबा यांना पूर्ण क्षेत्राचा मिळणार नाही, कारण विरोधी पक्षाने यांच्या क्षेत्रफळामध्ये जो ताबा घेतलेला आहे किंवा ताबा केलेला आहे त्या ताब्याला भविष्यात आम्ही केव्हाही हरकत घेणार नाही, अशा स्वरूपाचं एक समझोता करार ह्या लोकांनी स्वतः लिहून न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या त्या कब्जाला पूर्णतः कबुली आणि पूर्णतः कायमचं संरक्षण दिल्यासारखी ती अवस्था झालेली आहे. जी गोष्ट आपण मान्य केलेली आहे त्याच गोष्टीला आव्हान देणं आणि ती रद्द करून घेणं हे अशक्य नसलं तरी भयंकर कठीण असतं. म्हणजे हे जे सगळं प्रकरण घडलं ते एखादी व्यवस्था एखाद्या माणसाला कसं छळते आणि त्याचाच फायदा घेऊन आजूबाजूचे लोक त्याला कसं बनवतात किंवा फसवतात याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. म्हणून या सगळ्यातनं आपण काही महत्वाचे धडे घेतले पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे एकत्रीकरण योजना जर झालेली असेल तर एकत्रीकरण योजनेत काय चुकलंय, काय बरोबर आहे याचा धांडोळा आपण घेतला पाहिजे. सगळं बरोबर असेल सुदैवाने तर उत्तम, पण जर एकत्रीकरण योजनेमध्ये काही चुका झालेल्या असतील तर त्या नेमक्या काय चुका झाल्या, त्या चुका दर्शवणारे कागदपत्र आपल्याकडे आहेत का, या सगळ्याचा अभ्यास करून लवकरात लवकर त्या चुकांच्या दुरुस्तीकरता यथायोग्य ती कार्यवाही आपण सुरू केली पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा अशा गोष्टींबद्दल वाद निर्माण होतात ते वाद न्यायालयामध्ये पोचतात आणि न्यायालयामध्ये जेव्हा आपण समझोता करतो तेव्हा त्या समझोत्याचा फक्त दावा संपण्यापुरता संकुचित विचार न करता या समझोत्यामध्ये आपण काय मान्य करतोय, ते आपल्या विरोधात कोण कसं आणि कधी वापरू शकेल या सगळ्याचा दूरगामी आणि व्यापक दृष्टीने विचार केला पाहिजे. कारण बरेचदा काय होतं की दावा जेव्हा समझोत्याच्या टप्प्यावर येतो तेव्हा बहुसंख्य लोकांना पहिलं तर हुश्य होतं की चला आता दावा आणि ही न्यायालयाची कटकट आणि हे सगळं संपेल. पण त्यामुळेच होतं काय की त्या आनंदाच्या भरात आपलं काही बारीक आणि महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं, जसं या प्रकरणामध्ये झालं. म्हणजे दावा संपवण्याचा आनंद किंवा दावा संपवण्याची घाई ही मी समजू शकतो, पण आत्ता एखादा प्रश्न थोडक्यात सोडवण्याकरता आपण पुढचं आयुष्यभराचं नुकसान तर करून घेत नाही ना, हे आपण बारकाईने बघितलं पाहिजे. आता ह्या प्रकरणामध्ये यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या वकिलांनी त्यांना काही सांगितलंच नाही, समझोता करार त्यांनी वाचलाच नाही. काही अंशी ते खरं जरी असेल तरी या गोष्टीला सुद्धा बऱ्यापैकी कालावधी लोटलेला आहे. मग एखादा समझोता करार तुम्ही करता, त्याच्यानंतर महिन्या दोन महिन्यात समजा तुम्ही त्याच्यावर काही तक्रार दाखल केली किंवा त्याच्या विरुद्ध कुठे दाद मागायची ठरवली तर ते शक्य आहे. पण तुम्हीच केलेला समझोता करार बराच कालावधी तुम्ही वाचलाच नाही किंवा तुम्हाला समजलाच नाही हे सिद्ध करणं आणि ते कोणालाही पटवून देणं, त्याच्या आधारावर नव्याने एखादी कायदेशीर कारवाई सुरू करणं, तसा आदेश मिळणं हे अशक्य नसलं तरी कठीण आहे. म्हणून 2-3 महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. एकत्रीकरण योजना जिथे जिथे झालेली आहे तिथे काय चूक काय बरोबर याचा धांडोळा घ्या. चूक बरोबर जे काय असेल त्या दुरुस्ती करता योग्य ती कार्यवाही करा. जर दुर्दैवाने कायदेशीर प्रकरण उद्भवलं, कोर्ट कचेरी झाली, तर त्या दाव्याचा जर समझोत्याचा टप्पा आला तर समझोता आणि त्यातील अटी आणि शर्तींचा आत्तापुरता संकुचितपणे विचार न करता व्यापक आणि दूरवरच्या दृष्टिकोनातून विचार करा. तुम्ही त्या समझोत्यामध्ये जे लिहित आहात ते तुमच्या विरोधात वापरलं जाणारच आहे असं गृहीत धरून त्या गोष्टींकडे बघा. म्हणजे या सगळ्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही पुढे गेलात तर आज केलेली एखादी गोष्ट तुमच्या उद्याच्या हक्कांवर गदा आणणार नाही किंवा आज तुम्ही एखादी केलेली गोष्ट उद्याच्या तुमच्या कायदेशीर कारवाईला मर्यादा घालणार नाही आणि त्याचा तुम्हाला भविष्यात फायदा हा निश्चितपणे होऊ शकतो. हा विषय आपल्याला कसा वाटला, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.